मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. राजमाता जिजाऊ जयंती आणि स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त भारतीय जनता युवा मोर्चाचे सातपूर मंडल अध्यक्ष गौरव बोडके यांच्या पुढाकाराने विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा. भारतीय जनता युवा मोर्चाचे सातपूर मंडल अध्यक्ष गौरव बोडके यांच्या पुढाकाराने सातपूर कॉलनीतील छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा आणि पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. यावेळी 85 विद्यार्थ्यांनी भाग घेतला. त्यापैकी प्रथम क्रमांक 2100 रुपये आणि गोल्ड मेडल, द्वितीय क्रमांक 1501 रुपये आणि सिल्वर मेडल आणि तृतीय क्रमांक 1001 आणि ब्रॉन्झ मेडल विद्यार्थ्यांना बक्षीस म्हणून देण्यात आले. तर सहा विद्यार्थ्यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आले. पारितोषिक वितरण समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून विविध विकास संघटनेचे सरचिटणीस रामनाथ शिंदे, शिक्षणाधिकारी प्रल्हाद रायते, शिक्षिका प्रतिभा पुरकर तसेच भाजपचे पदाधिकारी रामहरी संभेराव, भगवान काकड, राज हिरे, रुचा महेश हिरे, संजय राऊत, शिवाजी शहाणे, शुभम चिखले, सुनील मेहत्रे, निलेश जोशी, विकी पाटील, तुषार पगार आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन गौरव बोडके यांनी केले. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.